पुण्याच्या मुंढवा येथील 1800 कोटींची जमीन 300 कोटीत खरेदी केल्याप्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव parth pawar यांना गुन्ह्यातून वगळण्यात आले आणि अमेडिया कंपनीचे भागीदार असलेले दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला. तसेच महारवतनाच्या जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी असलेल्या शीतल तेजवानी यांच्यावर देखील गुन्हा दाखल झालाय. शीतल तेजवानीचा अशा प्रकारचा कारनामा नवा नाहीये. तिनं अनेकांकडून सरकारी जमिनी विकून देण्यासाठी पॉवर ऑफ अटर्नी मिळवलेली आहे. तिच्या पतीचा इतिहासही असाच आहे. मुंढवा जमीन प्रकरणातून चर्चेत आलेली शीतल तेजवानी आणि अमेडिया कंपनीत केवळ 1% भागीदारी असताना गुन्हा दाखल झालेला दिग्विजय पाटील हे नेमके कोण आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षता, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. कंपनीत 1% भागीदारी असून देखील दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यामुळं 2 दिवसांपासून त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. 25 वर्षीय दिग्विजय पाटील हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार यांचे भाचे आहेत. कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार दिग्विजय पाटील आणि parth pawar हे पुण्यातील शिवाजीनगर येथील एकाच पत्त्यावर नोंदणीकृत असलेल्या 3 LLP मध्ये संचालक आहेत. दिग्विजय यांचे वडील अमरसिंह पाटील हे सुनेत्रा पवार यांचे सख्खे भाऊ आहेत. अमरसिंह पाटील धाराशिव जिल्ह्यातील तेर गावचे सरपंच होते. त्यांचे 2020 साली निधन झालं. मृत्यूच्या 10 ते 15 वर्षांपूर्वी अमरसिंह पाटील तेरहून पुण्यात स्थायिक झाले होते. राज्याचे माजी गृहमंत्री पद्मसिंह पाटील यांचे ते सावत्र बंधू होते. अमरसिंह पाटील हे अधूनमधून गावी तेरला येत असत, पण दिग्विजय फारसे गावाला आलेले नाही. दिग्विजय हा स्वभावानं खूप शांत मुलगा आहे. तो कुणाशीही जास्त बोलत देखील नाही. अंदाजानुसार अमरसिंह यांच्या वडिलांची तेरमध्ये 200 ते 300 एकर शेती आहे. अमरसिंह राजकारणापासून दूर राहिले. ते अधूनमधून बहीण सुनेत्राची भेट घ्यायला जात असत, अशी ही माहिती त्यांच्या मित्राने दिली. parth pawar आणि दिग्विजय पाटील हे Maharashtra redevelopment construction LLP, Amedia enterprises LLP आणि अमेडिया होल्डिंग्स LLP या 3 कंपन्यांचे संचालक आहेत. या व्यतिरिक्त पाटील हे DVJ Infracon private limited या कंपनीचे संचालकही आहेत. अमेडिया एंटरप्राइजेस LLPची स्थापना 2020 मध्ये झाली, तर अमेडिया होल्डिंग्स LLPची स्थापना ही 2021 मध्ये झाली, तर महाराष्ट्र रिडेव्हलपमेंट कन्स्ट्रक्शन LLPची स्थापना याच वर्षी मे महिन्यात झाली होती. याच प्रकरणात गुन्हा दाखल झालेल्या शीतल तेजवानी यांच्यावर फसवणुकीचे आरोप होण्याची ही पहिली वेळ नाहीये.
याआधी देखील 2018 साली सेवा विकास बँकेच्या कर्ज घोटाळ्याप्रकरणी त्यांचे पती सागर सूर्यवंशी आणि तेजवानी यांच्या विरुद्ध पुण्यात FIR दाखल झाली होती. 2020 मध्ये सेवा विकास सहकारी बँकेनं सूर्यवंशी, तेजवानी आणि या प्रकरणात इतरांशी संबंधित असलेल्या अनेक मालमत्ता जप्त देखील केलेल्या. कोरेगाव पार्क जमीन खरेदी प्रकरणात महारवतनाच्या मूळ शेतकऱ्यांनी तेजवानी यांना जमिनीचे व्यवहार करण्यासाठी पॉवर ऑफ अटर्नी दिली होती. त्यामुळे तेजवानी यांनी या जमिनीची खरेदी लिहून दिली. अमेडिया LLP कंपनीतर्फे दिग्विजय पाटील यांनी ही जमीन लिहून घेतली. शीतल तेजवानी आणि तिचा पती सागर सूर्यवंशी यांच्यावर 100 कोटी रुपयांचे कर्ज देखील आहे. हे कर्ज त्यांच्या महागड्या गाड्या खरेदी करण्यासाठी, काही कंपन्यांत गुंतवणूक करण्यासाठी घेतलेलं आहे, पण ते परत फेडण्यास त्यांनी टाळाटाळ केली. शीतल ही महारवतनाच्या किंवा वादात असलेल्या सरकारी जमीन विकासकांना मिळवून देण्याचा गोरखधंदा करते आणि आता अमेडियाचा व्यवहार रद्द झाल्याचं अजित पवार सांगत असले तरी 99% भागीदारी असलेल्या parth pawar यांना क्लीन चिट देणं हा सत्तेच्या गैरवापराला लोकमान्यता देण्याचाच प्रकार आहे. तुम्हाला काय वाटतं यावर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.